नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर पहा, आज इथे आपण चिलापी हा वेगळ्याच पद्धतीने बनवणार आहे. आतापर्यंत आपण रव्याचं कोटिंग देऊन फ्राय केलेला आहे, तांदळाच्या पिठामध्ये फ्राय केला आहे, आपण तेलामध्येही तसंच फ्राय केला आहे, पण आज ही एक वेगळीच डिश आहे. चला तर मग वेळ न घालवता, खूप मी ही एक्सायटेड आहे ही डिश बनवण्यासाठी. तर पहा, इथे आपण थोडासा मसाल्यामध्ये चिलापी फ्राय करून घेणार आहे आणि ही रेसिपी भाकरीसोबत खाण्यासाठी खूप छान लागते, तशीच ही भातासोबतही खायला खूप छान लागते. आता पहा, इथे आपण काय काय साहित्य घेतलं आहे. तर इथे मी चिलापी घेतला आहे आणि तिथे माझं जर तुम्ही रेसिपी पाहतच असाल की माझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये सेमच वाटण असतं, पण तिथे मी ते भाजून पुन्हा मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे, थोडंच पाण्याचा वापर करून. इथे मी घरचाच लाल तिखट मसाला घेतला आहे, जिरे घेतले आहे, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मसाला करून झालेला आहे आणि आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया थोडीशी जिरी आणि ह्यामध्ये लगेचच आपण जे वाटण केलेलं आहे, जास्त नाही, इथे आपल्याला फक्त चार ते पाच चम्मचच घ्यायचं आहे वाटण. पहा, आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलावरती. तर पहा, आता याच्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, मीठ जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं आणि घरचा लाल तिखट मसाला तोही थोडा घालायचा तुमच्या आवडीनुसार. आणि आता पहा, छान असं हे मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्येच थोडासा मी लिंबू पिळून घेणार आहे. इथे गॅसची फ्लेम मिडियम आहे. आता थोडासा लिंबू, आता तेही मिक्स करून घेऊया आणि याचमध्ये चिलाप, आता हाही छान असा मिक्स करून घेऊया. तर पहा, इथे छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसंच पाणी घालून घ्यायचं आहे. ही डिश लगेचच आपली होते एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये. जर तुमचं वाटण रेडी असेल तर दहा ते पंधरामध्ये ही डिश तयार होते. आता <coughs> इथे एवढं पाणी घालून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायला विसरायचं नाही ह्याच्यावरती.
तर पहा इथे आपण झाकण ठेवून छान असं वाफवून घेतलेलं आहे आणि किती छान शिजलेलं आहे पहा आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे, खूपच छान झालेलं आहे. आता याच्यावरतून कोथिंबीर घालायची आणि खाण्यासाठी तयार आहे आपली चिलापी मसाला. झटपट होणारी डिश आहे. तर पहा तर पहा चिलापी मसाला फ्राय आपण बघितलाच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा.